Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आणि ज्या आपल्या साध्वी होत्या प्रज्ञा ठाकूर, त्यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कोर्टानं निर्दोष सोडलाय. मी त्या काँग्रेसवाल्यांना आव्हान करतोय की तुम्ही जो सुरू केला होता की हा भगवा दहशतवाद आहे, ही जी भूमिका तुम्ही मांडली होती त्याला आज चपराक बसलेली आहे. या महाराष्ट्रातल्या आणि तमाम हिंदू समाजाची माफी या काँग्रेसवाल्यांनी मागितली पाहिजे. आज तुम्ही माझ्या भगव्या ध्वजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. हा भगवा ध्वज ही आमची अस्मिता आहे आणि या अस्मितेवरती टीका टिप्पणी करण्याचा तुम्ही घाणेरडा प्रयत्न केला. आज न्यायालयानं तुम्हाला तुमची जागा दाखवून दिलेली आहे. मी कुठल्या धर्माच्या विषयी बोलत नाही, मी सगळ्या धर्मांचा आदर करतो, मुसलमानांचा पण मुस्लिम धर्माचा पण मी आदर करतो, पण कधीपर्यंत? जर तुम्ही हिंदू धर्माचा आदर करणार असाल तिथपर्यंत. तुम्ही हिंदू धर्माचा आदर नाही केला, हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये षडयंत्र केला तर मग मी त्या गोष्टीची बांधील नाही आणि तुम्ही असता कारण नाही, काही गरज नाही त्या गोष्टीची. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी जेव्हा पादरी तिथे धर्म बदलण्यासाठी आले, धर्मांतरण करण्यासाठी आले, तेव्हा चौघांना पकडलं आणि चौघांचा चौरंग करून टाकला. मी परवा गेलो, तुम्ही गेल्यानंतर बघा, हे जे सगळे बोलतात ना शिवाजी महाराज किती बुद्धिमान होते बघा, ते नुसते लढाऊ होते अशातला भाग नाही, प्रचंड बुद्धिमान होते. तिथं जगदीश्वराचं मंदिर आहे आणि जगदीश्वराचं मंदिर लांबनं बघितलं तर ते मशिदीसारखं दिसतं. त्यांना माहित होतं हे कधीतरी इकडे येतील आणि हे जगदीश्वराचं मंदिर आहे त्याच्यावरती अटॅक करतील. त्यांनी त्या मंदिराची रचना केली, त्याला मिनार उभा केले चार. हे जेव्हा सगळे तिथं आले खुश झाले, इथं मस्जिद आहे, समोर गेले आणि बघितलं तर आत पिंड आहे. त्यांची तळपायची आग मस्तकात गेली. मंदिर पाडता येत नाही कारण धर्माच्या विरोधात जाते, तिथं मिनार उभा केलेली आहे. मग म्हणजे दरवाजा पाडायचा आणि आत जायचं, दरवाजात वाकता येत नाही, महादेवाच्या पुढे वाकला असं होईल. दरवाजा पाडायला गेले तर दरवाजावरती सुद्धा त्यांनी काही कुराणातल्या प्रतिकृती छत्रपती शिवाजी महाराजांनी लावून ठेवले. दरवाजाही पाडता आला नाही आणि त्यांना आतमध्ये जाता आला नाही, ते आत गेले नाहीत. परंतु जो नंदी महाराज आहे जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर, त्या मूर्तीची त्यांनी विटंबना केली आहे. मी आज तुमच्याशी बोलत असताना सुद्धा त्या नंदीचं नाक तोडलेलं आहे, कान तोडलेले आहेत, शिंग तोडलेली आहेत. मग त्या पुरोगाम्यांना माझा सवाल आहे की जे छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई धर्मासाठी नव्हती, मग हा नंदी कुणी तुमच्या बापजाद्याने फोडला का रे? त्याचं उत्तर तुम्ही तिथं देऊन जावा. का तुमच्या घरी कोण आले होते औरंगजेब, हे सगळे खिलजी, हे सगळे तुमच्या घरी काय मुक्कामाला होते का रे? तुम्ही या मताच्या राजकारणासाठी इतक्या खालच्या लेवलला जाऊन बोलता. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हा सगळ्यांना, अरे आपल्या सद्गुरू हेमांगीताई या तिकडून आलेल्या आहेत, काय त्यांनी भूमिका मांडली, अरे आपण काय केलं पाहिजे याचा विचार करा ना. त्यांनी जी भूमिका मांडली ती अखंड हिंदू धर्माला ऊर्जा निर्माण करणारी भूमिका त्यांनी मांडलेली आहे. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं तुम्ही समर्थन करा. माझ्या किन्नर समाजाचं जोरदार टाळ्या वाजवून समर्थन करा. जोरदार वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. आज त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका हिंदू धर्मासाठी अत्यंत महत्वाची भूमिका आहे. हिंदू धर्माचं रक्षण होण्याच्या दृष्टिकोनातून, हिंदू धर्माचं संरक्षण होण्याच्या दृष्टिकोनातून ही जी घेतलेली भूमिका आहे ती भूमिका आपल्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून आजच्या सभेमध्ये जाता जाता तुम्हाला माझं इतकंच सांगणं आहे की हे जे प्रकरण घडलेलं आहे याच्यावरती आपण शांत बसता कामा नये. काय काय मताचं राजकारण गेलं चुलीत, त्याचं आपलं काही देणं घेणं नाही. आपल्याला हिंदू धर्म, अरे सगळे म्हणतात हिंदू, हिंदूवर तुटून पडा. काय परिस्थिती झाली? हे जे बाकीचे हिंदू राष्ट्र होती, कुठं आहेत हिंदू? पाकिस्तानातल्या हिंदूंची अवस्था काय आहे युट्यूबवरती जाऊन बघा. बांगलादेशमधल्या हिंदूंची अवस्था काय आहे तिथं युट्यूबवरती जाऊन बघा. हे जे सगळे अफगाणिस्तान पर्यंत जो आपला अखंड भारत होता तिथले हिंदू गेले कुठे? काश्मीरची स्टोरी तुम्ही युट्यूबवरती जाऊन बघा. घरामध्ये काश्मीरमध्ये एक पण मुसलमान नव्हता. काश्मीरमध्ये नव्वद वर्षापूर्वी एक पण मुसलमान नव्हता. आज तिथं एक दोन टक्के फक्त हिंदू राहिले. मग गेले कुठं? जर शंभर वर्षापूर्वी काश्मीरमध्ये एक पण मुसलमान नव्हता, तिथं आज जी परिस्थिती तुम्ही बघताय तीच परिस्थिती उद्या तुमची होईल. आज नाहीतर उद्या, उद्या नाहीतर परवा ही परिस्थिती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि बाहेरच्या लोकांना हेच करायचे धंदे, त्यांचा हाच उद्योग आहे की धर्मांतरण करा. या मोगलापासून सुरू आहे. औरंगजेबानं तेच केलं, अफजल्यानं ते केलं, आदिलशाहीनं ते केलं, निजामानं ते केलं, तुगलकांनी ते केलं, लोधीनी ते केलं. हे सगळे येऊन धर्मांतरण धर्मांतरण, पण तरी सुद्धा हा हिंदू त्याच ताकदीनं राहिलाय, त्याच भूमिकेमध्ये आहे. भगव्या ध्वजाचा सन्मान राखण्याचं काम त्या हिंदू लोकांनी केलाय जे छत्रपती शिवाजी महाराजांना मानतात आणि त्यांच्या विचारावरती चालतात. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये आपण अत्यंत संवेदनशीलपणे राहण्याची आवश्यकता आहे. आज यवतमधली ही घटना घडली आहे, ती यवतसाठी नाही रे, अख्ख्या हिंदुस्थानामध्ये संताप आणणारी घटना या यवत गावामध्ये घडली आहे. पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे, तुम्ही त्याच्यावरती कडक कारवाई करा आणि तुम्ही सगळे तुमचे मोबाईल काढा, टॉर्च लावा. आणि मी दोनच मागण्या तुमच्या समोर मांडणार आहे सरकारकडं आणि मग मी थांबणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.